नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकोणीस मार्च सायंकाळचे सव्वा सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच येत्या काही दिवसामध्ये अजून उद्याचा नंतर परवाचा सुद्धा अंदाज काय आहे, हवामान विभागाचे काय इशारे आहेत, सविस्तर अंदाज पाहणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. सुरुवात करूया काल दिवसा तापमानापासून. तर काल सर्वाधिक तापमान चंद्रपूरमध्ये एक्केचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस, इकडे वाशिम चाळीस पूर्णांक दोन, अकोला चाळीस पूर्णांक एक, सोलापूर चाळीस पूर्णांक चार, नंदुरबार चाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. म्हणजे बऱ्याच भागांमध्ये अजूनही तापमान चाळीसच्या आसपास आहे. इकडे वर्धा चाळीस, गडचिरोली चाळीस, यवतमाळ एकोणचाळीस पूर्णांक सहा, अमरावती एकोणचाळीस पूर्णांक सहा, नागपूर एकोणचाळीस अंश सेल्सिअस, परभणी एकोणचाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस, सांगली एकोणचाळीस आणि इकडे सातारा इकडे सहसा एवढं तापमान वाढत नाही, पण काल साताऱ्यामध्ये सुद्धा एकोणचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. आणि जेव्हा साताऱ्यामध्ये तापमान चाळीसच्या आसपास पोहोचतं तेव्हा सातारा शहराच्या आसपास किंवा इकडे कराडच्या बाजूला पाऊस हा पडत असतो. तर काही दिवसातच या ठिकाणी पावसाची शक्यता आहे किंवा राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा पाऊस होण्याचा अंदाज दिसतोय. मुंबई सांताक्रूजमध्ये बत्तीस पूर्णांक आठ, कुलाब्यामध्ये एकतीस पूर्णांक पाच, कारण या ठिकाणी पश्चिमेकडून वारे वाहत आहेत त्यामुळे या ठिकाणी तापमान जास्त वाढलेलं नाही आहे. आणि सध्याची जर आपण स्थिती पाहिली तर हवेचं जोड क्षेत्र किंवा अस्थिरता असलेली स्थिती इकडे केरळ, कर्नाटक किनारपट्टी, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि त्यानंतर मराठवाड्यापर्यंत अशा प्रकारे विस्तारलेली आहे. तसेच विदर्भाच्या पुढे कमदाबाचा पट्टा हा साधारणतः इकडे पश्चिम बंगालपर्यंत विस्तारलेला आहे. आणि जे काही बाष्प येत आहे इकडे बंगालचं उपसागर आणि काही अरबी समुद्रातून बाष्पसुद्धा येणार आहे, त्यामुळे विदर्भ विभागामध्ये किंवा राज्याच्या मराठवाडा विभागातही पाऊस होण्यासाठी वातावरण अनुकूल आहे. सध्या पश्चिम महाराष्ट्रातील जो भाग आहे या ठिकाणी पश्चिमेकडून वाहणारे जोरदार वारे पाहायला मिळत आहेत आणि अरबी समुद्रातून हे बाष्प आपल्या राज्याच्या अंतर्गत भागात पोहोचत आहे. तुम्ही सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं की अशा प्रकारचं हवेचा कमदाचा पट्टा किंवा हवेचं जोड क्षेत्र म्हणू शकता जे बनले त्याच्या आसपासच जे काही ढग आहेत ते आपल्याला विशेष करून पाहायला मिळत आहेत. आणि राज्याला जर आपण सध्या अतिजवळून पाहिलं तर राज्यात सोलापूर, सांगली, साताऱ्याच्या पूर्वेकडील भागामध्ये ढगाळ वातावरण दिसतंय. इकडे धाराशिव आहे, बीड, लातूर, नांदेड, परभणी, जालना, हिंगोली, बुलढाणा, अकोला आणि अमरावती याही जिल्ह्यांमध्ये ढगाळलेलं वातावरण हे विशेष करून पाहायला मिळतंय. आणि यातूनच हे जे काही आता जे ढग आहेत ते अशा प्रकारे उत्तर पूर्वेकडेच पुढे सरकण्याचा अंदाज आहे. परिणामी आज रात्री उशिरा किंवा पहाटेच्या दरम्यान अमरावतीचे अतिउत्तरेकडील भाग असतील, आणि नागपूरच्या अतिउत्तरेकडील भाग किंवा वर्ध्याच्या अतिउत्तरेकडील भाग या ठिकाणी क्वचित थोड्याफार प्रमाणामध्ये हलक्या पावसाच्या सरी या पाहायला मिळू शकतात. तर राज्यात इतर ठिकाणी पाऊस नाही, मात्र हे जे काही ढग दाटलेले आहेत त्यामुळे आज रात्री या ठिकाणी उकाडा वाढलेला पाहायला मिळेल, खास करून मराठवाडा विभाग, पश्चिम विदर्भ आणि इकडे सोलापूरच्या आसपासचा भाग. तसेच सोलापूरच्याही काही भागांमध्ये दक्षिणेकडचे थोडेसे ढग येऊन झाला तर एक दुसऱ्या गावांसाठी एकदम हलक्या थेंब पडण्याची शक्यता आहे. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी तरी नाही. पण जसं आपण उद्याकडे वळू तसं जो काय सांगितलं की हवेतचा जो काही जोड क्षेत्र किंवा अशा प्रकारचे मराठवाड्याच्या आसपासून गेलेला हवेचं जोड क्षेत्र किंवा त्याला आपण म्हणतो स्थानिक अस्थिरता निर्माण करणारी वाऱ्यांची स्थिती अशा प्रकारे या ठिकाणी आहे. आणि विदर्भाच्या पुढे कमी दाबाचा पट्टा हा इकडे पश्चिम बंगालपर्यंत विस्तारलेला आहे. आणि याच सिस्टमच्या आसपास सांगितलं की बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्ही ठिकाणाहून बाष्प पोहोचणार आहे. परिणामी राज्यात पावसासाठी वातावरण अनुकूल होताना दिसत आहे. विशेष करून जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर जी काय पावसाची शक्यता आहे ती अमरावती, वर्धा, नागपूर, त्यानंतर वाशिम, हिंगोली, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, भंडारा, चंद्रपूर हे जे काही जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये उद्या दुपारनंतर ते रात्री उशिरा, असं नाही की दुपारीच लगेच पाऊस पडेल, काही भागांमध्ये रात्री उशिरा ते परवाच्या पहाटेच्या दरम्यान हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात नांदेड असेल, बीडच्या आसपास असेल, परभणी, हिंगोली असेल किंवा इकडे अमरावती, नागपूर, वर्ध्याचे काही भाग असेल या ठिकाणी मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस होऊ शकतो आणि झाले तर एकदम किरकोळ स्वरूपात हलकी गारपीट होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. तसेच सांगलीतील पूर्वेकडील भाग असतील, गोंदिया, गडचिरोलीचे भाग आहेत, अकोला, बुलढाणा, जालन्याचे भाग आहेत, या ठिकाणी स्थानिक पातळीवर जर का ढग निर्माण झाले तरच हलका पाऊस होणे अपेक्षित आहे, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज सध्या दिसत नाही. राज्याच्या इतर ठिकाणी कोकण विभागात मुख्यत्वे हवामान कोरडे राहील, पावसाचा अंदाज नाही. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा विशेष काही पावसाचा अंदाज नाही, काही अंशी ढगाळलेलं वातावरण मात्र पाहायला मिळेल. तर पुणे, सातारा याकडेही पश्चिम भागात विशेष पाऊस नाही, मात्र पूर्वेकडे ढगाळ वातावरण हे वाढलेलं पाहायला मिळेल. हा उद्याचा अंदाज आहे. आणि त्यानंतर सुद्धा परवासाठी जर आपण पाहिलं तर विदर्भ विभागामध्ये गडगडाटी पाऊस आणि गारपीट ही साधारणतः आपल्याला एकवीस तारखेला पाहायला मिळू शकते. त्याचे डिटेल्स किंवा राज्याच्या इतर ठिकाणी पाऊस होणार असेल त्याचे डिटेल्स उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण कळवूच. त्यामुळे उद्याचा जर व्हिडिओ पाहायचा असेल तर सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सध्या जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले वीस तारखेसाठी म्हणजे उद्यासाठी, तर हवामान विभागाने उद्या नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे.
तसेच विदर्भातील जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मग तो बुलढाणा असेल, यवतमाळ असेल, नागपूर असेल या जिल्ह्यांमध्ये साधारणतः ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि गडगडाटी पाऊस होईल असा हवामान विभागाने अंदाज दिला आहे. तसेच अमरावती, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये वाऱ्याचा वेग ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटरपर्यंत जाईल आणि मेघगर्जनेसह पाऊस होईल अशी शक्यता किंवा असा इशारा प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर यांच्याकडून देण्यात आला आहे. तर अकोल्यामध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. हे वीस तारखेचा जर अंदाज झाला, त्यानंतर हवामान विभागाचा एकवीस तारखेचा जर आपण अंदाज पाहिला तर हवामान विभागाने एकवीस तारखेला परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तर विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मग गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह साधारणतः वाऱ्याचा वेग ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटरपर्यंत जाईल आणि एक दुसऱ्या ठिकाणी गारपीट होईल असा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. ऑरेंज अलर्ट हा येलो अलर्टच्या पुढची स्थिती असते, म्हणजे या ठिकाणी पावसाची शक्यता किंवा गारपीटची शक्यता ही बऱ्यापैकी दाट आहे. त्यानंतर गडचिरोली, वाशिम या जिल्ह्यांमध्ये ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाच्या वाऱ्यासह पाऊस होण्याचा, मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर अमरावती आणि नागपूर याही जिल्ह्यांमध्ये ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगांच्या वाऱ्यासह गडगडाटी पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. हे झाले इशारे. बुलढाणा, अकोल्यात इशारे नाहीत एकवीस तारखेसाठी किंवा राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा पावसाचा अंदाज एकवीस तारखेसाठी हवामान विभागाने दिला नाही. तापमानाचं बोलायचं झालं तर हिंगोली, नांदेड, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, नागपूर, वर्ध्याचे भाग आहेत, चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. संपूर्ण मराठवाडा, इकडे पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगलीचे काय भाग आहेत, पुणेचे पूर्व भाग, अहिल्यानगरचे भाग आहेत, जळगावचे भाग आहेत, या ठिकाणी तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअस, चंद्रपूर, ग गडचिरोली अडतीस ते चाळीस, पुणे, सातारा, नाशिक, कोल्हापूर किंवा धुळे, नंदुरबार या ठिकाणी तापमान अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास, कोकण किनाऱ्याला भागांचे तापमान चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास, किनारपट्टीपासून दूर असणाऱ्या भागांमध्ये तापमान अडतीस ते एकोणचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.